एक दिवस सागेल ना तुम्हाला काय गुरु शॉर्ट फिल्म दुसरा भाग यायचा आहे, तर यो आला आहे. तुम्ही जाऊन ना नक्की बघा आणि पूर्ण नांगून ना कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कसा वाटला. पूर्ण पालघरचे यूट्यूब कलाकार सगळे याच्यामध्ये आहेत शॉर्ट फिल्ममध्ये. खूप छान पद्धतीने शॉर्ट फिल्म बनवलेलं आहे, नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. मित्रांनो, एक दिवस सागेल ना तुम्हाला काय गुरु शॉर्ट फिल्म पहिला भाग दिला आहे आणि दुसरा भाग लवकर तुम्हाला नांगा मिळेल. तर तो भाग ना आला आहे, एक दिवस झाला आहे. यो ना एकदम भारी आहे. तुम्ही यो पहिला भाग तर नांगेलीच व्हा, तर दुसरा भाग पण तुम्ही नक्की नांगा, फार भारी आहे. सुरुवातीशी एवढा भारी आहे काय सांगत नको. तर तुम्हाला फक्त एकच गोष्ट करायची आहे की दुसरा भाग आहे ना, तर पहिले जसे भागाला तुम्ही सपोर्ट केला तसे दुसरे भागाला पण तुम्ही सपोर्ट करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत शेअर करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा त्यांना, ते कलाकारांना, की तुम्ही ते शॉर्ट फिल्ममध्ये कशी कामगिरी केली, कसं व्हिडिओ वगैरे बनवला, तर तुम्ही नक्की त्यांना कमेंट करून नक्की सांगा. त्याचे ते दिवशी पण तुम्हाला मी सांगला का हे आपले शॉर्ट फिल्ममध्ये किती 45 का 47 कलाकार आहेत, तेवढं सगळं मिळून तो दुसरा भाग परत घेऊन आलेले आहेत. तर नक्की तुम्ही आवरून बघा. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तर तुम्हाला मी ना स्वतः दाखवत आहे. हा ना. तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन ना ओपन करून ना तुम्ही नक्की नांगा, किंवा यूट्यूबला जाऊन ना तुम्ही असं नाव टाका की गुरु शॉर्ट फिल्म भाग दुसरा असं टाकलं तरी येईल, किंवा उराडे प्रोडक्शन या यूट्यूब चॅनलवरती ते शॉर्ट फिल्म दिलं आहे. तर नक्की तुम्ही नांगा आवरून ना. आणि हा छोटासा अपडेट देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असतील तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार. चला तर भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.